ते म्हणतात ना, नाद करते यावंच लागतंय. अहो, यावं कशाला, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो आता. आई साहेब मसाला आपला वाघमारे फॅमिलीचा महाराष्ट्रात राडा घालतोय, महाराष्ट्राच्या बाहेर चाललाय. बाकी याचं श्रेय अहो तुम्हालाच आहे. हा चाललेला आहे माल आजचा आपला. इकडे बघा, हा चाललाय ठाण्याला, कल्याण, बबिता प्रवीण कांबळे यांच्याकडे, पश्चिम हा, मांडा टिटवाळा. इथं माल कोणाला पाहिजे असला पाव किलो, अर्धा किलो पॅकिंग उपलब्ध आहे. मोबाईल नंबर 9920833451. ओनरशिप घेतली, टेस्टिंगला माल देतोय. हे असं दाखवायला लागतं रोजच्या रोज लाईव्ह. आणि इकडं आपलं जयश्री ताई ना, आपलं हे दामोदर पगारे, इच्छामणी मंदिराजवळ आपला मसाला बघितलं का? हा, 10 किलोची ऑर्डर आहे त्यांची पण. हा पहिला संपला. हे असं लाईव्ह दाखवायला लागतंय. आज तारीख किती? 13 9 2025.
13.
खोटं नसतं समाज, जे असं ते लाईव्ह असतंय. हा, असं मसाला खाल्ला ना, असं दाखवलं ना, हा बाबा बाबा, नवरा बायकोची भांडणं मिटली म्हणून समजा राहते. हा, अशा बायकांनी भाज्या कराय खमखमीत घालाय घालाय. हा, नवरा सुद्धा हॉटेलवर जायला भेटत म्हणतात, बायकोच माझी एवढी मोठी सुगरण असताना कशाला. अहो, सुगरण पण आई साहेब मसाला वापरल्याने येते, कळलं का? असं मसाला दाखवायला लागतं तर लाईव्ह समजा रोजच्या रोज असते पॅकिंग. मित्रांनो, सुरेश इकडे दाखव पोस्टाचा माल इकडे. हा, असं पोस्टाचा माल हे अजून राहिला पॅकिंग करा. ही काळा मसाला असं असतं, किलो किलो पॅकिंग. ही बघितलं? हा विशेष खोल इकडे दाखव पॅकिंग मारलेल्या. हा चल ग बायको माझी लाडात माझं पिल्लू आज तुम्हाला सांगतो मसाला घेऊन जाणार. हे घे लवकर तुझ्या हातात, जपते का नाही पडशील, जीव पण नाही. हे आहे 10 किलो आणि हे आहे 16 किलो. हा विशेष खोल आहे.